अन्न व औषध प्रशासन अमरावती विभागाने जळगावात केला पंचवीस लाखांचा सुगंधित गुटखा जप्त. जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक सात जानेवारी रोजी सकाळी साडेसहाच्या दरम्यान अन्न व औषध प्रशासन विभाग अमरावती यांनी त्यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर सापळा रचून बऱ्हाणपूर रोडवरील रसलपूर फाटा नजीक बोलेरो पिकअप वाहन क्रमांक एम एच अठ्ठावीस बी बी अडुसष्ट सत्याऐंशी या वाहनामधून चक्क सतरा लाख तेहतीस हजार सातशे पन्नास रुपयांचा गुटखा जप्त केला आहे. सदर वाहन जळगाव जामोद पोलीस स्टेशनला आणून जमा केले. वाहनाची किंमत आठ लक्ष रुपये व अवैध गुटखा किंमत सतरा लाख तेहतीस हजार सातशे पन्नास रुपये जप्त करण्यात आला आहे. यामध्ये गुटखा वाहतूक करणारा आरोपी परमेश्वर निर्मळे, देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा याला जळगाव पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले असून त्याच्यावर जळगाव जामोद पोलीस स्टेशनला अन्न सुरक्षा अधिसूचना उल्लंघन कलम एकोणसाठ नुसार अन्न सुरक्षा व मानके कायदा दोन हजार सहा अन्वये तसेच सहकलम दोनशे बहात्तर, दोनशे त्र्याहत्तर, एकशे अठ्ठ्याऐंशी व तीनशे अठ्ठावीस भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास जळगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार दिनेश झांबरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नारायण सरकटे यांच्याकडे देण्यात आला आहे. सदरची कारवाई अन्न व औषध प्रशासन विभागाचे संयुक्त दक्षता मुंबई समाधान पवार, सहाय्यक आयुक्त दक्षता आनंद महाजन, सह आयुक्त अमरावती विभाग जयपूरकर, सहाय्यक आयुक्त बुलढाणा केदारे, अन्न सुरक्षा अधिकारी अमरावती विभाग संदीप सूर्यवंशी, गुलाबसिंग वसावे, रवींद्र सोळंके, वाहन चालक देशमुख बापू तसेच जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे head constable Umesh Shegokar, police Naik Sheikh Irfan, police constable Sachin Rajput, police constable Parhad, police constable Ranjit Vyavahare यांनी संयुक्तरित्या पार पाडली.
बऱ्हाणपूर मार्गे अ, जळगाव जामोदकडे येणाऱ्या प्रतिबंधित अन्नपदार्थ साठ्याचा साठा वाहनासह जप्त करण्यात आला आहे. एकूण साठ्याची किंमत आहे सतरा लाख अं, सतरा लाख तेहतीस हजार रुपये आणि आठ लाख रुपयाची चारचाकी ही जप्त करण्यात आलेली आहे. सदरची कारवाई अन्न औषध प्रशासन दक्षता विभाग सहआयुक्त श्री पवार सर, अन्न औषध सहआयुक्त अन्न औषध प्रशासन अमरावती विभाग श्री अ, जयपूरकर सर, अ, सहाय्यक आयुक्त बुलढाणा श्री केदारे सर, अ, सहाय्यक आयुक्त दक्षता श्री महाजन सर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री संदीप सूर्यवंशी वंशी अन्न सुरक्षा अधिकारी दक्षता, श्री रवींद्र सोळंके अन्न सुरक्षा अधिकारी बुलढाणा व श्री जी के वसावे अन्न सुरक्षा अधिकारी बुलढाणा यांना यांनी केक पार पाडली.